स्पर्धा परीक्षेत यशाचे रहस्य! UPSC topper Abhijeet Aher यांचे मार्गदर्शन. IFS Abhijeet Aher यांचे Shevgaon मधील स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन. रचनात्मक अभ्यासाची ताकद, UPSC टॉपरचा विद्यार्थ्यांना मंत्र. Shevgaon च्या न्यू आर्ट्स महाविद्यालयात स्पर्धा परीक्षा व्यवसाय मार्गदर्शन केंद्र, करिअर कट्टा आणि छत्रपती इन्स्टिट्यूट ऑफ डिफेन्स अकॅडमीचा भव्य उद्घाटन सोहळा संपन्न झाला. या कार्यक्रमाचे उद्घाटन UPSC परीक्षेत अखिल भारतीय स्तरावर 114वा क्रमांक मिळवत IFS सेवेत निवड झालेले Abhijeet Aher यांच्या हस्ते झाले. विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना Abhijeet Aher यांनी स्पष्ट सांगितले, रचनात्मक अभ्यास हीच स्पर्धा परीक्षेत यश मिळवण्याची खरी गुरुकिल्ली आहे. त्यांनी विद्यार्थ्यांच्या विविध प्रश्नांना उत्तर देत आत्मविश्वास वाढवला. समारंभाचे अध्यक्षस्थान महाविद्यालयाचे प्राचार्य प्राध्यापक डॉक्टर पुरुषोत्तम कुंदे यांनी भूषवले. त्यांनी सांगितले की योग्य तयारी, नियमित अभ्यास आणि आत्मविश्वासाने स्पर्धा परीक्षेला सामोरे गेल्यास यश निश्चित आहे. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक व पाहुण्यांचा परिचय डॉक्टर संदीप मिरे यांनी केला. कार्यक्रमाच्या यशासाठी उपप्राचार्य डॉक्टर युवराज सुडके, प्राध्यापक भाऊसाहेब अडसरे, डॉक्टर रवींद्र वैद्य, डॉक्टर गहिनीनाथ शेळके, डॉक्टर गोकुळ क्षीरसागर आणि प्राध्यापक ईश्वर म्हस्के यांनी परिश्रम घेतले. सूत्रसंचालन प्राध्यापक सोपान नवथर यांनी तर आभार प्राध्यापक राम कोरडे यांनी मानले. अधिक माहितीसाठी Star India 1 news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.